Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
खासदार जय सिद्धेश्वर महास्वामी गेल्या दोन हजार एकोणीस साली लो राखीव मतदारसंघातून निवडून आले. निवडून आल्यानंतर जे जय सिद्धेश्वर महाराजांनी तो स्वतः हिंदू लिंगायत जातीचा असा होता ओरिजिनल, पण त्यांनी खोटा बेडा जंगम जाती एस सी नाईनचा दाखला वापरून संपूर्ण सोलापूर शहर जिल्हा नाही लोक लोक मतदार लोकसभेच्या मतदारातून निवडणूक आयोगाला त्यांनी फसवून एक प्रकारची फार मोठ्या चूक केलेली आहे. त्यानिमित्तानं सोलापूरचे गुन्हे शाखेचे जे पोलीस निरीक्षक साहेब आहेत संजय पवार स संजय साळुंके साहेब यांनी स्वतः जातीनं लक्ष घालून संपूर्ण प्रत्येकाचे जबाब घेऊन जे जय सिद्धेश्वर महाराज स्वामी जे खासदार आहेत त्यांचं मूळ नाव नूनंद गुरुबसय्या हिरेमठ यांच्याशी चौकशी करून जो मूळ दाखला खोटा दाखला बनवण्यात आलेला आहे सिद्धनाथ बुळ्ळा यांच्या घरावर छापा घालून पाच हजारच्या पुढं ओरिजिनल जातीचे दाखले, लिव्हिंग सर्टिफिकेट आणि जात पडताळणीचे जे कोरे दाखले आणि कलेक्टरचा डेप्युटी कलेक्टर सही शिक्का अशा प्रकारचे अनेक साहित्य त्यांनी जप्त केलेलं आहे. त्यानंतर जय सिद्धेश्वर महाराज स्वामी यांना गुन्हे शाखे या शाखेमध्ये जबाब घेण्यासाठी बोलवल्यानंतर दोन तास कसून चौकशी त्यांची झाली. त्या चौकशीमध्ये विद्यमान खासदार जय सिद्धेश्वर महाराज महास्वामी म्हणतात, उगाच या राजकारणामध्ये पडलो, माझं स्वतःचं मठ सोडून या राजकारणाकडून फार मोठी चूक केली आहे, मला बी जे पीच्या लोकांनी फार मोठा मला फसवलेला आहे, या राजकारणापेक्षा माझं मठच बरं होतं, अशा प्रकारचं वक्तव्य, अशा प्रकारचा जबाब गुन्हे शाखेला दिलेला आहे. म्हणून जय सिद्धेश्वर महाराजांना माझा प्रमोद गायकवाड आर पी आयतर्फे आव्हान आहे की जय सिद्धेश्वर महाराज, तुम्हाला जर थोडी जर लाज असेल, थोडा जर आबरू जर असेल, आपण नैतिक जबाबदारी म्हणून संपूर्ण सोलापूर जनतेला लोकांना खोटा जातीचा दाखला दिशाभूल करून तुम्ही निवडून आलात, म्हणून आम्ही तात्पुढ ताबडतोब राजीनामा द्यावा अशी आमच्या रिपब्लिकन पक्षातर्फे मागणी आहे.